तर सकाळी पराठे केले होते, पण माझ्यासाठी मी मिक्स व्हेजिटेबल पराठा केलेला आहे आणि एकच घेतलेला आहे मी पराठा. थोडंसं तूप आणि एक वाटी भरून. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे साडेसहा झालेले आहे आणि मी सकाळी सहालाच उठले. हे बघा, साडेसहा झालेले आहेत. मी सकाळी सहालाच उठते. डेली परिबिलाला टिफिन बनवत असते सकाळी उठून. तर टिफिनमध्ये वेगवेगळे पदार्थ देत असते. तर आज मी त्यांना आलू पराठा देते आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे का डाएट कसं असतं. आणि हे जे डाएट आहे मी खूप वर्षापासून फॉलो करते. तुम्ही स्टार्टिंगचे जर माझे व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला पहिल्यापासून हेल्दी आणि फिट कसं राहायचं, क्वांटिटीमध्ये कसं खायचं आणि हेल्दी सगळं खायचं, एवढे सगळे पदार्थ मी घरात बनवत असते. तरी पण मी एकदम कमी कमी प-, प्रमाणात खात असते आणि आपल्या तोंडावर खरंच कंट्रोल असला पाहिजे तरच, अ, त्या गोष्टी होतात. आणि कन्सिस्टन्सी अशी गोष्ट आहे जी कंटिन्यू ठेवली तरच त्याच्यामध्ये फरक जाणवतो. असं नाही का आठ दहा दिवस केलं झालं त्याच्यानंतर होतच नाही आहे, महिन्याभर तुम्ही ट्राय केलं तरी मग ते होतच नाही, मग सोडून द्यायचं असं नाही आहे. कोणाकोणाची जी बॉडी आहे ती लवकर, अ, त्या बॉडीमध्ये लवकर तुम्हाला फरक जाणवतं का वेट कमी होत आहे. तर काय काहींची जी बॉडी असते त्याच्यामध्ये थोडंसं हळूहळू वेट कमी होतं. म्हणून आपली बॉडी कोणत्या टाईपची आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. सो एकदम सिम्पल डाएट प्लॅन जो खूप वर्षापासून मी फॉलो करते. आधीमध्ये आधी अधूनमधून मी चेंजेस करत असते जेवणामध्ये, पण हे जे डाएट प्लॅन आहे ना हे सगळे फॉलो करू शकता आणि एकदम इझी आहे. घरात जे आपण बनवतो तेच आपल्याला खायचं आहे, पण क्वांटिटीमध्ये खायचं आहे आणि प्रोटीन खूप इम्पॉर्टंट आहे. मी खूप वर्षापासून तुम्हाला हे सांगते, हे आत्ता नाही सांगते, मी गेल्या सहा वर्षापासून सांगते. म्हणून मी स्वतःला आज लग्नाला बारा वर्ष झालेली आहे, अ, दोन डिलेवरी झालेली आहे, माझी, माझी नॉर्मल डिलेवरी आहे आणि तरी पण मी स्वतःला फिट ठेवते, कारण की मला फिट राहायला आवडतं. कारण की वय के-, जेव्हा कमी असतं ना, पण आपली ना हेल्थ खूप जास्त असते, आपण ओव्हरवेट असतो, पण आपल्या, आपण ना खूप वयाचे दिसतो, बरोबर. पण तेच आपण एकदम ना हेल्दी वेने सगळ्या गोष्टी खाल्ल्या आणि आपलं वय थोडं जास्त जरी असलं ना तरी पण आपण खूप यंग दिसतो, हा फरक असतो. तर चला आता सकाळच्या सहा वाजता मी काय करते, जर तुम्ही थायरॉइडची गोळी खात असाल ना, तुम्हाला जर थायरॉइड असेल तर सगळ्यात अगोदर तुम्ही थायरॉइडची गोळी घेऊ शकता. म्हणजे कोणी कोणी टॅबलेट्स यूज करतं ना, त्याच्यामुळे सांगते. तर इथे मी, मी धन्याचं पाणी बनवते. हे बघा, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये मी धने टाकते. तुम्ही जिरा वॉटर आणि, अ, ओव्याचं पाणी जे आहे ना ते पिऊ शकता. मी धन्याचं पाणी घेते. आणि जर तुम्हाला थायरॉइड असेल, तुम्ही ना समजा गोळी खात असाल तर मग सगळ्यात अगोदर तुम्ही थायरॉइडची गोळी खायची आणि त्याच्या अर्ध्या तासानंतर मग हे धन्याचं पाणी प्यायचं.
तर आता मी हे धण्याचं पाणी पिणार आहे, पण त्यासोबत हे नट्स खाणार आहे. हे आहे ब्राझिलियन नट्स आणि दिसायला असं वाटतं अरे काजू आहे का किंवा बदाम आहे का, तर नाही, हे तसे दिसतात पण हे ब्राझिलियन नट्स आहे. याच्या, याच्या जागी तुम्ही नॉर्मल भिजवलेले बदाम, काळे मनुके, अंजीर वगैरे खाऊ शकता. आता हे चार मी ब्राझिलियन नट्स घेतलेले आहे आणि हे पण खूप हेल्दी आहे. जर तुम्ही गुगलवर सर्च केलं ब्राझिलियन नट्सचे काय फायदा आहे तर तुम्हाला अजून चांगलं बघायला मिळणार, कारण की हे मी मध्ये मध्ये चेंज करत असते. अगोदर मी पण बदाम खात होते, काळे मनुके आणि अंजीर, आणि हे जे ड्रायफ्रुट्स असतात ना आपण जेव्हा सकाळी सोक करून खातो तर ते खूप इम्पॉर्टंट असतात आपल्या बॉडीसाठी. तर हे जे आता मी हे खाणार आहे, त्यानंतर मग पाणी पिणार आहे, तोपर्यंत हे पाणी गार होईल आणि साईड बाय साईड परिबेलाचा टिफिन बनवणं सुद्धा चालू आहे. रोजच्या दगदगीमध्ये ना आपण आहे ना स्वतःची हेल्थची काळजी घेणं विसरून जातो. मी नेहमी सांगत आलेले आहे तुम्हाला, मला माहिती आहे भरपूर जणांना वेळ नाही मिळत, पण मग जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर मग हेल्दी असं काहीतरी तुम्ही स्नॅकमध्ये घ्या, मखाने घ्या किंवा चणे, फुटाणे हे हेल्दी आहे. थोडे नट्स तुम्ही घेऊन जा, नॉर्मली भाजी पोळी तिथं आपली हेल्दी आहे. तर तशा गोष्टी ना आपण आपल्या आपल्याला थोडंफार त्या गोष्टी ना आल्या पाहिजे, मला असं वाटतं. हे चार ते पाच मिनिटं मी पाण्यात उकळून घेतलेलं आहे धने आणि मग त्याला गाळून घ्यायचं नॉर्मल. तर आता वाजलेले आहे सव्वा आठ, सव्वा आठ किंवा साडेआठच्या मध्ये माझा ब्रेकफास्ट असतो. भरपूर जणांना चहा पिण्याची इच्छा असते आणि पहिली गोष्ट मला क्लिअर करायचं आहे का हे जे डाएट प्लॅन आहे ना हे माझ्या स्वतःचं आहे. मला भरपूर जणांनी कमेंट करून विचारलं म्हणून मी हे डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर तुम्हाला असं वाटतं ना हेल्दी डाएट प्लॅन पाहिजे किंवा ज्यांनी मला विचारलं होतं तर तुम्हाला जर फॉलो करायचं तर तुम्ही करू शकता. I am not a nutrition, this is my personal diet plan, हे माझं स्वतःचं आहे, पण तुम्हाला जर आयडिया मिळावी म्हणून तुम्ही असं फॉलो करू शकता. ठीक आहे. तर मी आता ब्रेकफास्टमध्ये पोहे घेते. या पोहे पोह्यांमध्ये मी हिरवे मटार आणि शेंगदाणे जर नॉर्मल पोहे बनवतो तसंच बनवलेलं आहे. या पोह्यांसोबत तुम्ही एक अंड घेतलं तरी चालेल, त्यासोबत उपमा घेऊ शकता. बेसन चिला असतो तो आपण एक बनवायचा छोट्या साईजचा, त्याच्यावर पनीर एवढं घ्यायचं, एवढ्या साईजचं पनीर घ्यायचं आणि ते ग्रेट करायचं, हिरव्या चटणीसोबत ते खायचं. नुसते बॉईल एग्स घेतले चार, पिवळा जो भाग आहे तो काढून चार अंडे खाल्ले तरी पण चालतं. हे आपले घरगुती सगळे पदार्थ आहे आणि ते आपण खाऊ शकता. चहा पिण्याची सगळ्यांना इच्छा असते, सकाळी उठल्या उठल्या आपण चहा घेतो. इथे थंडीमुळे कधी सोबत माझ्यासोबत पण त्या गोष्टी होतात, पण चहा कधी घेते मी, नाश्ता करून झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर मी चहा घेते आणि हे मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करते. भरपूर जणांना असं वाटतं नुसतं बोलण्याचं आहे, पण तेच तर मेन आहे का काय कधी चहा, जे नाश्त्यासोबतच चहा घेऊ नका. नाश्ता झाल्यानंतर अर्ध्या तासानंतर चहा घ्या. पाणी भरपूर प्यायचं आहे आणि मला असं वाटतं पाणी प्यायचं लक्षात राहत नाही का, तर तुम्ही ना रिमाइंडर लावून ठेवा, दर तासाला एक मोठा ग्लास तुम्ही पाणी भरून प्यायचा आहे. आणि डेली एक फ्रूट तरी तुम्ही खाल्लं पाहिजे, जे अवेलेबल असेल ते. तर चला आता मी खाऊन घेते. सव्वा आठ वाजता मी ब्रेकफास्ट केला आणि आता वाजलेले आहे पावणे नऊ आणि अर्ध्या तासानंतर मी चहा घेणार आहे. बघा हा चहा आहे, यामध्ये साखर खूप कमी आहे आणि साखर जास्त टाकू नका. आणि जेव्हा आपल्याला डाएट करायचं असतं, वजन कमी करायचं असतं, तर साखर खूप इम्पॉर्टंट आहे. असं नाही का तुम्ही जेवण कमी केलं आणि सगळे गोड पदार्थ खात आहात तर आणि लगेच वजन कमी होईल, नाही. मी तुम्हाला नेहमी सांगते का चहा मी गोड जे घेते ना ते फक्त चहा असतं आणि तो एकदम कमी सा कमी साखरेचा असतो. गोड पदार्थ बनवते पण कधी बनवते, काय सण वगैरे असेल ना तेव्हाच मी बनवते. तळलेले पदार्थ पण मी तुम्हाला सांगितलेले आहे, महिन्यातनं दोनदा वगैरे बनवते मी. तळलेले पदार्थ पण खूप कमी क्वांटिटीमध्ये खाते. सगळ्यांना असं वाटतं का एवढं बनवते ते खाते, नाही, मी एवढं बनवताना दिसते पण मी खूप कमी क्वांटिटीमध्ये खाते. चला अगोदर चहा घेते आणि नंतर बोलते. पावणे नऊ वाजता मी चहा घेतला आणि त्यानंतर मग रेग्युलर माझं घरातलं जे आवरणं आहे ते आवरून घेतलं. आता एक्सरसाइजच्या बाबतीत मला भरपूर जणांनी विचारलं, तर एक्सरसाइजबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवणार, कारण की यामध्ये फक्त मला डाएटवर फोकस करायचा आहे आणि प्रत्येकाची बॉडी वेगळी असते. तुम्हाला जर आहे ना एक्सरसाइज सुरू करायची आहे तर यूट्यूबवर आहे ना खूप सारे व्हिडिओज आहे, पंधरा मिनिटाचे सुद्धा आहे, दहा मिनिटाचे आहे, वीस मिनिटाचे आहे, तीस मिनिटाचे आहे. तर कधी करायचं एक्सरसाइज, तर हे बघा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जेव्हा धण्याचं हे जे पाणी आहे ना ते पिल्यानंतर अर्ध्या तासाने सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता. माझं कसं रुटीन वेगवेगळं असतं, जेव्हा मला वेळ मिळत नाही मी राऊंड मारायला निघून जाते पंधरा वीस मिनिटं, मला लगेच वेळ मिळाला तर मी योगा करते आणि माझा टाइम नसतं, कधी सकाळी करते, कधी माझा ब्रेकफास्ट झाल्यानंतर करते, कधी मी दुपारी करते. तर मला जसा वेळ मिळतो मी तसं करत असते. आत्ता दहा वाजलेले आहे, तर डेली एक फ्रूट सुद्धा खाल्लं पाहिजे. आता ते वेगवेगळं असू शकतं फ्रूट, तुम्ही पेअर खाऊ शकता, एखादी संत्री खाऊ शकता, ॲपल खाऊ शकता, जे अवेलेबल असेल ते. आता मी इथे एक ॲपल घेतलेला आहे आणि ते कट करून घेणार आणि यावर मी सीड्स टाकणार आहे दोन चमचे. तुम्हाला दाखवते. हे सीड्सच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं सांगितलेलं आहे कसं बनवायचे, कोणते कोणते सीड्स घेतलेले आहे ते पण दाखवलं होतं आणि डेली खाल्लं पाहिजे.
हे बघा, असं आहे बघा हे ॲपल आणि त्याच्यावर हे हे सीड्स टाकलेले आहे मी. तर तुम्ही याच्यावर सीड्स नाही टाकले तरी चालेल, दोन चमचे असे खाऊन घेतले आणि नंतर यांना फ्रूट खाल्लं तरी चालेल, काहीच हरकत नाही. बघा हे आता खाऊन घेणार. तर सकाळी पराठे केले होते, पण माझ्यासाठी मी मिक्स व्हेजिटेबल पराठा केलेला आहे आणि एकच घेतलेला आहे मी पराठा. थोडंसं तूप आणि एक वाटी भरून मी दही घेतलेलं आहे. बघा या दहीमध्ये मी काहीच ॲड केलेलं नाही, साखर वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. तुम्हाला थोडंसं मीठ आणि जिरेपूड ॲड करायचं असेल तर करू शकता. तर एवढाच लंच आहे आणि हळूहळू सवय होते. म्हणजे आता मला पहिल्यापासून सवय आहे म्हणून काय नाही, पण जेव्हा तुम्ही सुरुवातीला सगळं चालू करतात ना तर तुम्हाला थोडीशी क्रेविंग होईल, तुम्हाला असं वाटतं थोडंसं पोट रिकामं आहे, पण मग नंतर हळूहळू या गोष्टीला सुरुवात होते. तर आता वाजलेले आहे बारा, बारा साडेबाराच्या मध्ये जेवण करा, दोन अडीच वाजता जेवण करू नका. तसंच संध्याकाळचं पण आहे आणि संध्याकाळचं जे आहे ते आणि घरातलं जे बनवते आज आहे ना पराठ्यांचं होतं, पण माझ्यासाठी ना मिक्स व्हेजिटेबलचे पराठे बनवायचे होते, म्हणून मग मी व्हेजिटेबल्स वगैरे सगळं कट करून मग थोडंसं पनीर वगैरे ॲड करून यामध्ये मी सगळं ॲड केलेलं आहे. चला आता हे मी खाऊन घेते आणि नंतर मग मी तुमच्याशी बोलते. संध्याकाळचे साडेचार झालेले आहे. परिबेलाला मी जस्ट घेऊन आले. <clears throat> दुपारच्या जेवणामध्ये मी तुम्हाला दाखवलं का मी पराठा बनवला होता आणि <clears throat> sorry दही घेतलं होतं. नॉर्मली आपण वरण भात भाजी चपाती बनवतो, <clears throat> तर मग एक मोठी वाटी भरून तुम्ही डाळ घ्यायची, म्हणजे वरण घ्यायचं, भाजी घ्यायची, सलाड घ्यायचं भरपूर आणि चपाती, एकच चपाती. चपातीच्या जागी तुम्ही ज्वारीची भाकरी घेतली तर बरं होईल, कारण की वजन कमी करण्यासाठी खूप हेल्प होते. पण ती ज्वारीची जी भाकरी आहे ना ती तळ हाता एवढी पाहिजे, म्हणजे दोन्ही हात मिळून ना तेवढी भाकरी, छोटीशी भाकरी बनवायची आणि थोडंसं तूप, असं जेवण असलं पाहिजे. <clears throat> पण इथे माहिती तुम्हाला खूप जास्त थंडी असते, त्यामुळे मग जास्त चहा प्यावासा वाटतो, पण मी खूप कंट्रोल करते. आता स्नॅकमध्ये काय असणार आहे, <clears throat> संध्याकाळचं चार साडेचारच्या मध्ये घेते मी. हा सब्जा आहे, पाण्यामध्ये मी भिजून ठेवला होता आणि पाण्यामध्ये मी हा ॲड करणार आहे आणि यामध्ये लिंबू ॲड करणार आहे मी. यामुळे काय होतं, आपल्याला हायड्रेशन मिळतं. <clears throat> आणि इथे मी मखाने घेतलेले आहे, <clears throat> हलकेसे रोस्ट करून थोडंसं मीठ, हळद आणि मिरची पावडर टाकून याला क्रिस्पी करून घेतले. आज मी मखाना खाणार तर दुसऱ्या दिवशी मग मी काय करणार, फुटाणे असतात ना ते थोडेसे घेऊन खाणार. नंतर मग फुटाणे खाल्ल्यानंतर थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे, ते खायचे. असं स्नॅकमध्ये मी खात असते. असं नाही का फरसाण घेणार, असं नाही हे. आणि हे मी प्रॉपर फॉलो करायचा प्रयत्न करते, पण शेवटी कधी कधी असं होतं का नाही बाबा थंडी आहे तर चहा प्यायची इच्छा होते, तरी पण मी अवॉइड करते आणि कमी साखरेचा एकदम चहा बनवते. <clears throat> तर हे मी चांगलं मिक्स करून घेणार. <clears throat> आता हे मी मखाने खाऊन घेणार आणि हे जे सब्जाचं पाणी आहे हे पिऊन घेणार. हे माझं स्नॅक आहे, <clears throat> light weight आहे आणि एनर्जी देणारं आहे. जेवण आपलं रात्रीचं होईपर्यंत आपल्याला असं भूक लागलेली आहे असं अजिबात वाटत नाही. घरातलं जेवण आहे पण हेल्दी खातोय. मखाने तुम्हाला माहिती आहे खूप हेल्दी आहे, फुटाणे खूप हेल्दी आहे, <clears throat> शेंगदाणे पण भाजलेले. आणि जर तुम्हाला चहा प्यायची सवय असेल <clears throat> तर स्नॅक खाऊन झाल्याच्या नंतर एका तासाने तुम्ही थोडासा चहा घेऊ शकता कमी साखरेचा. हे आहे माझं डिनर आणि इथे बघू शकता भरपूर व्हेजिटेबल्स टाकून मी पुलाव बनवलेला आहे. इथे सलाड आहे, काकडी आणि गाजर, त्यामध्ये लिंबू, थोडे मसाले, कोथिंबीर टाकून ही कोशिंबीर बनवली. इथे आहे पनीरचे क्यूब करून घेतले, दोन तीन थेंब तेल टाकलं आणि हे मसाले टाकून जस्ट मी फ्राय करून घेतलं, तव्यावरच परतून घेतलं. तर हे माझं रात्रीचं जेवण आहे. प्रोटीन आहे भरपूर, व्हेजिटेबल्स पण आहे आणि हे बघा इथे कोशिंबीर पण आहे. याला बॅलन्स मील म्हणतात. म्हणजे असं डाएट ठेवल्यामुळे शरीरात कोणताही प्र कोणत्याही प्रकारची कमतरता भासत नाही आणि गट हेल्थ खूप चांगली होते. पण तुमच्या घरात काही वेगळं बनलेलं असेल, भाकरी, भाजी, छोट्या साईजची भाकरी बनवायची, भाजी, भरपूर सलाड घ्यायचं किंवा सूप घेऊ शकता. खिचडी असेल तर ती एकदम थोडीशीच घ्यायची, भरपूर सलाड घ्यायचं, प्रोटीन घ्यायचं, सोयाबीन पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, प्रोटीन प्रोटीन सोर्स आहे ते. तर चला आता मी हे दाखवलेलं आहे आणि माझ्या घरात जे अवेलेबल असतं ना ते मी खाते, पण क्वांटिटी कमी असते. आजचा मेन्यूमध्ये आजचं जे मेन्यू होतं ते तुम्हाला सांगितलं, खिचडी, संध्याकाळी पुलाव, दुपारी पराठे, मग तेच खाल्लं, पण त्याच्यामध्ये मग मी प्रोटीन आणि हे सलाड सगळं मी ॲड करते आणि मग माझं ते मी माझं मील पूर्ण करत असते. थोडंसं लोणचं पण घेतलं मी खायला. हम्म. जेवण झालं माझं आणि जेवण सातच्या आत केलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप लवकर जेवण करतो, सहा साडेसहा वाजता आम्ही जेवण करतो. आणि भरपूर जण आता विचार करतील कोमल सात वाजता आम्ही जेवण बनवायला तर सुरुवात करतो, पण ट्राय करा, कारण की आपण जेवण करून झोपायला जाण्यापर्यंत तो मधला जो वेळ असतो ना तर त्यामध्ये जेवण डायजेस्ट होत असतं. आणि मला आत्ता तर जेवण झालेलं आहे, पण झोपण्या अगोदर मी ही कॅमेमल टी आहे ना तर ही पित असते.
तर या टीमुळे काय होतं, पहिली गोष्ट तर दिवसभराचा जो थकवा असतो ना तो निघून जातो आणि रिलॅक्स वाटतं आणि रात्री खूप छान झोप येते. गेल्या सहा महिन्यापासून ना मी या गोष्टी करते, खूप मस्त वाटतं. पण झोपण्याच्या एक तास अगोदर ही घ्यायची, म्हणजे आपली आपल्याला ना छान असं झोपेसारखं होतं आणि मस्त इतकी झोप लागते आणि खरंच इतकं रिलॅक्स वाटतंय ना. आणि अगोदर रात्री मी नॉर्मल माझं जे डाएट असतं तेच करायचे, म्हणजे जे असायचं, पण असं टी वगैरे नव्हती घेत. पण रात्री कधी कधी असं व्हायचं ना, खूप जास्त काम केलेलं आहे आणि पण मग असं बॉडी पेन होते, झोप येत नाहीये, तर मग मी असं सर्च केलं, तर मग मला कळालं या टीबद्दल की ही टी चांगली आहे म्हणून, असं बॉडी रिलॅक्स किंवा चांगली झोप येण्यासाठी. मग तेव्हापासून मी हे घेते. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि कुठून पण तुम्ही ऑर्डर करू शकता, शॉपमध्ये करू शकता, जाऊ शॉपमधून घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण मिळत असेल. पण ही मी शॉपमध्येच घेतली. हा इथे आमच्या घराजवळ कोरा शॉप आहे ना, त्या कोरा शॉपमधूनच मी ही घेतलेली आहे. आणि हा डाएटचा सिम्पल व्हिडिओ होता आणि हे मी एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.